साला शेनोली सात ला बलवडी सुरली आणि आठ ला बेरणमाची हा या मैदानातला सोळा वळा आणि सोळा सुटला आणि सुट सोळा मध्ये लढत अतिशय सुंदर प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटल गटाला चलत या गाड्या क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक दोन वरून धरली नाथसाहेब प्रसन्न प्रसन शेड दुमासुसगाव डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्र दादा पाडील बहावणी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाहि बऱ्याच दिवसात नाही या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात इच्छा होती हा जोड पळावा असा या ठिकाणी पुन्हा एकदा जोड पळाला रुस्तम हिंद केसरीचा मान करे ओझिला पाल प्रसन्न मोहशेर दुमा सुचका सचिन शेरकर वर्चवळ यांचा या ठिकाणी बका पळाला आणि डावीला सदाशिव कदम मास्तर रेटरेखर यांचा या ठिकाणी महिब्या महिब्या पळाला सुंदर गाडी आणली अमरणावर बाका बाकासुराणी महिब्याची गाडी सातरा वरणा